नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या इंटरेस्टिंग अपडेट आलेली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता प्रीतमने अशी जबरदस्त युक्ती केलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांसमोर दिशाची सगळ्यांसमोर दिशाची लाजच काढलेली आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रीतमने चक्क आता अजयच्या खोट्या आईबाबांना पकडलेलं आहे. म्हणजेच त्यांचं खरं सत्य काय आहे आता हे सगळ्यांसमोर लवकरच येणार आहे. कारण की प्रीतमला माहीत असतं की काही ना काही झोलझपाटा चालू आहे. तर प्रीतम त्यांना आता सगळी खरी खरी खबर विसरून घेतो. पण त्यांना आता ह्या दामिनीने खोटं नाव सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात येत नाही की हे नाव तर नवीनच वाटतंय प्रीतमला. तर प्रीतम म्हणतो की तुम्ही त्या घरामध्ये अजयचे खोटे आईबाबा बनून आलता, पण ते तुम्हाला कोणी सांगितलं होतं? पण त्यांना त्यावेळेस मात्र ते नाव सांगितलेलं असतं, ते प्रीतमच्या लक्षात येतं की या नावाचा आणि याचा काही देखील संबंध येत नाही. पण प्रीतम आता खूप जबरदस्त युक्ती लढवतो. त्या दोघांना देखील घेऊन आता थेट बंगल्यावरती येतो आणि त्यानंतर आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर त्यांना घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना खरं खरं सगळं सांगावंच लागतं. तर त्यावेळेस मात्र त्याच ठिकाणी दामिनी देखील येते आणि ती लगेच अजयचे खोटे आईबाबा डायरेक्ट हात करून सांगतात की ह्या बाईने आम्हाला पैसे दिले होते म्हणून आम्ही ही सगळी काय ॲक्टिंग केलेली आहे. तर आता पुढे मालिकेमध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट येतो, कारण की दामिनीला आता सगळ्यांसमोर अहिल्यादेवी किर्लोस्कर धमकी देते की एकतर तू खरं खरं बोल, नाहीतर लवकरात लवकर तुझं सामान आणि बिछाना बांध आणि तुला लवकरात लवकर पुढे सोडून यायचं हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुझ्याकडे दोन रस्ते आहेत, त्या दोन्हीपैकी एक कोणता देखील निवड. तर दामिनी आता सगळ्यांसमोर आता खरं सत्य उकरून टाकते, म्हणते की मला हे सगळं काही दिशाने करायला लागले लावलेलं असतं. तर इकडे आता प्रीतमच्या साखरपुड्याची सगळी तयारी झालेलीच असते, पण आता त्याच्या सगळ्या दिशा आणि दामिनीची चांगलीच वरात निघलेली असते, कारण की दिशा आणि दामिनीचा खरा चेहरा आले सगळ्यांसमोर आलेला असतो. त्याच्यामुळे प्रीतम म्हणते की शाब्बास दिशा शाब्बास, तू सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. त्यावेळेस मात्र दिशा देखील म्हणते की काय झालं प्रीतू, असं तू अचानक माझं नाव का घेतोय? त्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर आता दामिनी सांगून टाकते की ह्या दिशानेच सगळं काही केलेलं आहे, कारण की पारूला इथून कायमचं हाकलून लावायचं यासाठी या दिशाने अजयचे खोटे आई बाबा आणि तो अजय देखील खोटाच माणूस आहे, कारण की तो दुबईमध्ये जॉबच करत नाही. कारण की सगळं सत्य आता सगळ्यांसमोर दामिनी सांगून टाकते, कारण की स्वतःवरचा मार वाचवण्यासाठी. तर आता ह्या दिशाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आल्याच्या नंतर ह्या दिशासोबत काय करायचं हे आता अहिल्यादेवी किर्लोस्करच ठरवणार असते. पण मित्रांनो, आपल्या पारू तर संकटात अडकली, कारण की तो हरामखोर अजय आता आपल्या पारूला घेऊन गेलेला असतो. कारण की आता पारू कशी कुठं आहे ह्याची सगळ्याची चिंता आता प्रीतमला पडलेली असते. तर ह्या दिशा आणि दामिनीचा खरा चेहरा तर सगळ्यांसमोर आलेच असतो, पण शेवट आता आपल्या पारूला वाचवण्यासाठी देखील आता प्रीतम धावत पळत तिकडे निघालेला असतो. पण तेवढ्यात लगेच तो आदित्यला कॉल करून सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदित्य आता पारूची मदत करण्यासाठी पोहोचेल का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागामध्ये.